मी रवी सोन गामडे आजच्या या कमिटीचे अध्यक्ष आदरणीय लोकप्रिय जिल्हाधिकारी आदरणीय खासदार साहेब अडिशनल एसपी साहेब महापालिकेचे आयुक्त साहेब उज्जैनी आमचे भंतेजी आमच्या समाजाचे मुलंदोद आमचे लोकनेते आमच्या जिल्ह्याचे आमचे देवारी लोकनेते विजय बापडे साहेब मोलाना रुजेन साहेब किशोर भाऊ भीमराव दादा देंबेरे साहेब दादा भाजरराव साहेब आमचे प्रकाशदादा सिद्धार्थ भराडे सर्व शांतता कमी उपस्थित आमचे सर्व अरबणी शांत राहा यासाठी आलेले सर्व आमचे मित्र दोन दिवसापासून परभणी शहरामध्ये अतिशय तणावपूर्ण शांतता आहे परभणीचे लोकप्रिय जिल्हाधिकारी यांनी प्रचंड प्रमाणात त्या ठिकाणी नेत्यांना बी पुढाऱ्यांना बी कार्यकर्त्यांना बी सर्वांना शांत करण्याचं आवाहन करण्याची विनंती केली आणि एस पी काळे साहेबांनी देखील केली आणि परभणी जवळपास शांत जायचं परंतु आजच्या प्रकरणानंतर आज, आज व्यापाऱ्याचं शिष्टमंडळ आम्हाला आपल्याला भेटलं आम्ही त्या सोशल मीडियावर त्यांचं भाषण बोलणं ऐकलं आमचं नुकसान झालं आम्हाला मारहाण झाली सर मला विनंती करायची कलेक्टर साहेब एकही दुकान जाळलं नाही मग दुकान जाळण्याचा आरोप आमच्या आंदोलनकर्त्यावर का कुणाचं शटर फोडलं नाही कुणाचं दुकान जाळलं नाही आम्ही कुणाच्या घरावर हमला केला नाही पोलीस कर्मचाऱ्यावर दगडफे केली नाही एकही पोलीस जखमी नाही परभणी शहरातल्या कोणत्याही व्यक्तीला जीवित व मानसिक हानी त्या ठिकाणी झाली नाही इतकं नसताना देखील आमच्या आंबेडकरी समाजाचं आंदोलन बदनाम करण्याचं हे डाव आपण लक्षात घेतला याच्या मागं कोणत्या शक्य आहेत हे आम्हाला माहित नाही आपणच ते शोधून बघितलं पाहिजे परंतु आंबेडकरी समाजाचं आंदोलन बदनाम करणं आणि तीन दिवसाआधी निघालेला मोर्चा ते यशस्वी झाला हे म्हणणं कुठंतरी मला चुकीचं कालचं आंदोलन त्या ठिकाणी संविधानाची विटंबना ही कुठून आली हिंदू समाजाचा त्या ठिकाणी मोर्चा झालाच नसता ह्या गोष्टी झाल्याच नसतात मोर्चा झाल्यानंतर अवघ्या पंधरा ते वीस तीस मिनिटांमध्ये तो व्यक्ती आला त्याने त्या ठिकाणी संविधानाचा विटंबना केली अपमान केला तोडफोड केली त्याच्या खिशामध्ये तीन दगड होते आता तो बाबासाहेबांच्या पुतळ्यापाशी जाऊन अजून काय काय करत होता तर त्याच्या त्यालाच माहीत आणि त्याला पाठवणाऱ्या लोकांनाच माहीत आणि त्याला ज्यावेळेस आमच्या मुलांनी पकडलं पोलीस खात्याच्या लोकांनी पकडून जाऊन त्याला पोलीस स्टेशनवर नेवलं अतिशय सन्मानपूर्वक तसा राजकीय आरोपी आहे अशा पद्धतीने त्याला त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला नेलो पोलीस स्टेशनला जातावर त्याच्या जा खिशात कोणती चिठ्ठी नाही दादा खासदा साहेब त्याच्या खिशात कोणती गोळी नाही आणि नंतर त्याच्या खिशामध्ये पाग लाचण्याची विमराव दादा तस काय चिठ्ठी आली त्या ठिकाणी गोळ्या कस काय आल्या आणि आमच्या नांदेड आयजीचे आमच्या नांदेडचे आयजी साहेब त्यांना पुन्हा सांगितलं की ते सर्टिफिकेट द्यायला की ते मनोरुग्ण आहे मनोरुग्णालया साहेब त्या ठिकाणी संविधानच काय दिसलं माझी गाडी दिसायला पाहिजे होती कलेक्टर साहेबांच्या गाडीवर त्याला हमला करायला पाहिजे अत्यांदर साहेबाला मारायला पाहिजे आमच्या भंतीजीला मारायला पाहिजे होता हे काही न करता फक्त बाबासाहेबांच्या समोर ठेवल्याला अतिशय पवित्र त्या ठिकाणी तुमचं आमचं सर्वांचं ते संविधान त्याच्यावर देश चालतंय आपण खासदार साहेब त्या ठिकाणी संविधानामुळे खासदार आपण कलेक्टर साहेब संविधानामुळे मला इथं बोलण्याची संधी दिली ती फक्त संविधानामुळे दिली आणि त्या पवित्र संविधानाची जर विटंबना होत असेल आणि ती विटंबना झाल्यावर त्या ठिकाणी आंबेडकर असले तरुण नेते जर पुढे येऊन आंदोलन करत असते आणि त्या आंदोलनाला जर त्या ठिकाणचा पोलीस प्रशासन जिल्हा प्रशासन जर कुठे गालबोट लावत असाल तर ही आमच्यासाठी नाही साहेब तुमच्यासाठी फार सुखांदाची गोष्ट आहे इतक्या शांतते राहत आम्ही कलेक्टर साहेब आमच्या संपर्कातले अडिशनल एसपी साहेब आमच्या संपर्कात चोवीस तास आमचं त्यांचं बोलणं होतं तरी देखील आमच्यावर गुन्हे दाखल आहे आमच्यावर गुन्हे दाखल आम्ही घेणार साहेब आता मीटिंग झाली साहेबाच्या गाडीत बसतो आम्ही जेलमध्ये जातो आम्हाला का बा जेलमध्ये जाण्याचं काही हे वाटणार नाही परंतु तुमच्या सांगण्यामुळे आम्ही स्टेटमेंट देणे तुम्ही का बोललात कलेक्टर साहेबला भेटून आम्ही पब्लिकला शांत करण्याची सुधीर आम्ही गेलो आम्हाला मारलंच आहे तुमच्या समोर आमच्या लोकांनी म्हणजे आम्ही तो दोन्ही गुंभे मिळत होत ना एक तर डिपार्टमेंट पण आमच्यावर गुन्ह्याला झाले आमच्यावर काय रॉडला हमला केला जाईल ते विजय वाघोड्याच्या डोसक्यात बसता राहुल धनसावंत असून दिलं कुठेतरी आलाय ना का ना नाही माहित त्याला लागलं दवाखान्यामध्ये डोसक्यामध्ये आता हॉस्टॉल कॉम्प्लेक्स पण दगड का कुठून आलं आम्हाला काय माहित पण काळे साहेबांच्या समोर आम्हाला त्या ठिकाणी दगड फेकीनं मारायला झाली म्हणजे आम्ही तो दोन्ही गुन्हे मिळवतात समाजाचे लोक म्हणले तुम्ही आता कलेक्टर साहेबांनी एस पी साहेबांचं सांगून आव्हान केलं तुम्ही कशाला कर आव्हान करता परभणीमध्ये आम्ही तर आपलं सांगू आपल्या सांगण्याप्रमाणे आम्ही आव्हान केलं आम्ही बाबासाहेबांला बाबासाहेबांच्या संविधानावर मानणार होतोय आणि आमच्यावर तुम्ही त्या ठिकाणी खटले भरत असता ही अतिशय दुर्दैवी आणि आमच्यासाठी लाजारवानी गोष्ट आहे मौलाना साहेब असं मला या ठिकाणी वाटतं दादर भाई आणि मला परत तुम्हाला सांगायचं आहे की या ठिकाणचा टोटल भारत भारतामध्ये प्रत्येक माणूस हिंदू आहे मग हिंदू माणसाला हिंदू खत्रे नये म्हणून मोर्चा काढण्याची काय गरज नारे कटेंगे तो बटेंगे हे काहीच गर्दीची गरज काय सर परभणीचे जिल्हाधिकारी हिंदू परभणीचे खासदार हिंदू परभणीचे एसपी हिंदू परभणीचे महापालिकेचे आयुक्त हिंदू परभणीचे सगळे डिपार्टमेंट मधले लोक हिंदू आणि तरी तुम्ही मोर्चा काढून आंबेडकरी समाजाने काढलेल्या मोर्चाला तुम्ही बदनाम करायचं दाव आखत असता अतिशय दुर्दैवी गोष्ट असं मला या ठिकाणी मागायचं साहेब आणि पोलीस अधिकाऱ्यांच्या समोर जर ते लोक मस्जिद पाडण्याचं आमचं मंदिर पाडण्याचं आम्हाला जीव मारण्याच्या धमक्या देत असन आणि जिल्हा प्रशासन त्यांच्यावर कोणतीच कारवाई करत नसत तर ही किती राजीरवाणी गोष्ट आपल्या सर्व पर्वणीकरांना आहे त्याचं आपण कुठेतरी या ठिकाणी याची नोंद घेतली पाहिजे साहेब आणि जिल्हा प्रशासन या ठिकाणचं मीडिया या ठिकाणचं सोशल मीडिया या ठिकाणचे इतर लोक त्या व्यक्तीला माते फिरू म्हणाले तो माथे फिरू नाही तो त्या परवाजीच्या मोर्चाचा एक भाग आहे आणि त्याच्यावर आपण या ठिकाणी बारकाईनं लक्ष केंद्रित केलं पाहिजे मला तुम्हाला एवढीच विनंती आहे आणि एफआर मधील लोकनेते विजय वाकोडे मी सुधीर अजून नाना आमच्या सर्वांचे नाव आहे उद्या अकरा वाजता साहेब आम्ही शेनिवार बाजारात जमा होणार आहेत आणि अगर मी एस पी साहेबांच्या चेंबरमध्ये येणार आहेत आमचं त्या ठिकाणी अटक सत्र आणि जेलभरो आंदोलन करणार आहे